नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. पितृपक्षाला सुरुवात झाली आहे आणि पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांची जास्तीत जास्त सेवा करत असतो. पितृपक्षामध्ये आपण अनेक दानधर्म देखील करत असतो, सेवा करत असतो, उपाय करत असतो. अत्यंत महत्त्वाचा मानला जातो हा पितृपक्ष. तर ज्याप्रमाणे आपण आपली कुलदेवी कुलदेवांची सेवा करत असतो, त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या पितरांची देखील सेवा करायची असते. आपल्या देवांना आपल्याला प्रसन्न करून घेणं खूप सोपं असतं, पण आपल्या पितरांना प्रसन्न करून घेणं खूप अवघड असतं. आणि त्यामुळेच अशा काही तिथी असतात की या तिथींना आपल्या पितरांची सेवा ही आवर्जून करावी. तर या पितृपक्षामध्ये भरणी श्राद्ध कोणाचे आणि केव्हा करावे, यासोबतच भरणीचा अधिकार हा कोणाला आहे, त्यासोबतच स्त्रियांची भरणी करावी का, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, भरणी श्राद्ध हा श्राद्ध पक्षातील एक महत्त्वाची तिथी मानली जाते. तर बघा, भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील पंचमी तिथीला आपण भरणी श्राद्ध करत असतो. तर बघा, 27 नक्षत्र असतात आणि जेव्हा भरणी नक्षत्र येतं तेव्हा भरणी श्राद्ध करण्याची पद्धत आहे. आणि भरणी श्राद्ध स्त्रियांचं केलं जात नाही, पुरुषांचं भरणी श्राद्ध करावं पण स्त्रियांचं केलं जात नाही. भरणी तिथी ही अतिशय महत्त्वाची मानली गेली आहे आणि या भरणी तिथीला जर तुम्ही एखाद्या मृत पावलेल्या व्यक्तीचं, तसेच एखादा मृत व्यक्ती 4-5 महिने आधी मृत पावला आणि 4-5 महिन्यांनी जर लगेच श्राद्ध पक्ष आलं तर त्याचं लगेच भरणी श्राद्ध करू नये. एखादा व्यक्ती जेव्हा मृत पावतो त्यानंतर त्याचं वर्षश्राद्ध केलं जातं, त्यानंतर त्याचं भरणी श्राद्ध केलं जातं. याचं कारण असं की जेव्हा एखादा व्यक्ती मृत पावतो त्याचं वर्षभर प्रेत आत्माच असतो आणि त्यामुळेच त्याचं दर महिन्याला श्राद्ध घालण्याची पद्धत असते. त्यानंतर 11.5 महिन्यानंतर वर्षश्राद्ध केलं जातं आणि तसेच काही ठिकाणी 6 महिन्यात देखील केलं जातं, पण शक्यतो 11.5 महिन्यानंतरच वर्षश्राद्ध केलं जातं आणि वर्षश्राद्ध झाल्यानंतर तो पितृलोकामध्ये जातो असं म्हटले जाते आणि त्यानंतर त्याचं भरणी श्राद्ध करायचं असतं. आणि एक वर्ष मृत होऊन ज्याचं वर्षश्राद्ध झालं आहे त्यानंतर जो पितृपक्ष येतो तर त्या पितृपक्षाच्या कालावधीला भरणी श्राद्ध हे केलं जातं. स्त्रियांचं भरणी श्राद्ध केलं जात नाही, पुरुषांचंच भरणी श्राद्ध हे केलं जातं. त्यानंतर भरणी श्राद्ध करण्याचा अधिकार कोणाला आहे, तर बघा, घरातील जो कर्ता व्यक्ती असतो तर त्या कर्त्या व्यक्तीला भरणी श्राद्ध करण्याचा अधिकार असतो. वडील मृत झाले असतील तर त्याचा भरणी श्राद्ध करण्याचा अधिकार हा त्याच्या मुलाला असतो आणि मुलानंतर त्याच्या पत्नीला असतो. आणि भरणी श्राद्धाचा स्वयंपाक देखील हा त्याच्या पत्नीलाच करण्याचा अधिकार असतो किंवा भावकीतल्या लोकांनी स्वयंपाक करायचा असतो. भरणी नक्षत्र खूप महत्त्वाचा मानला गेला आहे आणि या दिवशी दानधर्म केले जाते. त्यासोबतच तर्पण, होम हवन करायचा असतो. भरणी नक्षत्र खूप महत्त्वाचा मानला जातो. तर या गोष्टी आवर्जून कराव्यात. त्यासोबतच सकाळी सूर्याला अर्घ्य देणे देखील खूप महत्त्वाचं मानलं जातं. त्यासोबतच पितरांना तुमच्या घरामध्ये जे नैवेद्य करण्याची पद्धत असते तर तो करावा आणि त्यानंतर पितरांना आघारी द्यावी. कुत्र्याला, कावळ्याला आणि गाईला देखील नैवेद्य काढावे. यासोबतच पंचमहायज्ञ करावे. पितृस्तुती स्तोत्रमचे पठण हे आपल्याला देवपूजा करण्याआधी सकाळीच करायचे असते. म्हणजे सकाळी स्नान झाल्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यावे आणि त्यानंतर आपल्याला प्रथम पितृस्तुती स्तोत्रमचे पठण करायचे असते आणि त्यानंतर देवपूजाही करावी. त्यासोबतच या दिवशी जास्त दानधर्म करायचा असतो. ज्यांचा तुम्ही भरणी श्राद्ध घालणार आहात तर त्याच्या नावे कोरडा शिधा दान देखील तुम्ही करू शकता. गरिबांना अन्नदान करा. त्यासोबतच ज्याचं भरणी श्राद्ध तुम्ही करणार आहात तर तो जर पायजमा वापरत असेल तर पायजमा तुम्ही देखील दान करू शकता. वस्त्रदान करू शकता, चप्पल दान करू शकता, छत्री देखील दान करू शकता. तर या पद्धतीने भरणी श्राद्ध आपल्याला करायचं असतं. भरणी श्राद्ध ही खूप मोठी तिथी मानली गेली आहे आणि या दिवशी ब्राह्मणांना देखील दान करा. ज्या घरामध्ये भरणी श्राद्ध केलं जातं, दानधर्म केले जाते तर त्यांना काशीला गेल्याचे फळ मिळत असते असे देखील म्हटले जाते आणि आपल्या पितरांच्या आत्म्याला देखील सुख शांती मिळत असते आणि ते आपल्यावर खुश होतात. तर या सगळ्या ज्या काही आपण सेवा, जे काही विधी आपण करत असतो तर ते आपल्या प्रिय पितरांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी करत असतो. आपले पितर कुठेही असले तरीही त्यांना सुख शांती मिळण्यासाठी, त्यांना होणारा त्रास कमी होण्यासाठी आणि त्यांच्या काही इच्छा राहिलेल्या असतील तर त्या पूर्ण करण्यासाठी, त्यांच्या आत्म्याला गती मिळावी म्हणून आपण हे भरणी श्राद्ध करत असतो.